येत्या 22 जानेवारीला अयोध्या नगरी येथे प्रभू श्री रामाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जगभरातून निमंत्रित मान्यवर उपस्थित राहणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचे निमंत्रण कौंडण्यपूर रुक्मिणी विदर्भ पीठाचे जगद्गुरू स्वामी श्री राजेश्वर महाराज यांना सुद्धा प्राप्त झाले असून ते या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. त्यानिमित्ताने सकल हिंदू समाज Amravati द्वारे अंबा नगरी से अवध तेरा तुझको अर्पण नामक कुमकुम अर्पण सोहळ्याचे भव्य आयोजन दिनांक 17 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता राजकमल चौक येथे करण्यात आले आहे. अशी माहिती आयोजन समितीचे अध्यक्ष माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता, रुक्मिणी विदर्भपीठ अध्यक्ष सुरेश पाटील, सचिव गिरीधर चव्हाण यांच्यासह सकल हिंदू समाज Amravati च्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. Bureau report, Amravati breaking.
आपल्या इथले जगद्गुरू आम्हा सगळ्यांची गुरुमाऊली 22 तारखेला अयोध्येला प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित आहेत आणि ते जाणार आहे, म्हणजे तो सन्मान संपूर्ण विदर्भवासियांना मिळत आहे. आणि म्हणून आमची जी चर्चा झाली त्यामध्ये स्वामीजी प्रती जी निष्ठा आयोजकांनी दाखवली त्यांना धन्यवाद देणं Amravati तर्फे आम्हा सर्व लोकांनी तो आपला एका प्रकारे त्यांचा आभार मानणं हे आमचा कर्तव्य आहे. तो कर्तव्य आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवावं. आम्ही त्या आयोजन समितीचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. 22 तारखेला ते सम्मिलित होणार आहे आणि त्यानिमित्तानं येत्या 17 तारखेला राजकमल चौकात ठीक 5 वाजता Amravati चा काय प्रसिद्ध आहे तर त्या ठिकाणी म्हणजे अयोध्येमध्ये विविध प्रकारचं सगळं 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 काही सुरू आहे, परंतु अंबानगरीचा आणि विशेषत्वानं Amravati म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचे जे पिताश्री आहे राजा दशरथ, त्यांचा आजोळ म्हणजे विदर्भ Amravati. प्रभू रामचंद्रजीचे वडील दशरथ, दशरथचे पिताश्री अज आणि अजची जी पत्नी होती ती विदर्भ कन्या होती.